कधी कधी बोलली पप्पाला तू? कोण देत होतं घेऊन तुला?
आई.
मदत व्हायला पाहिजे त्या शेतकरी कुटुंबाला.
त्याला 100% मदत शासनानं करावी लागते.
परिस्थिती आहे यांची घरातल्या.
एकदम अत्यंत गरिबीची परिस्थिती आहे.
जवळ घ्या कॅमेरा. बघा आहे भाजीचं पातेलं, भाजी केलेली दिसते. किती भाजी आहे बघा मध्ये. हे बघा. ते त्यांचं कुटुंब आहे. इथं भाकर ठेवलेली, इतकीच भाकर आहे त्यांच्या घरात. बघा वास्तव परिस्थिती जे आहे ना ते दाखवतोय मी. माळकरंजा गाव आहे कळंब तालुक्यातलं, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं. आणि एका तरुण. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, ग्रामीण भागामध्ये काय घडतं, ज्या ठिकाणी वाईट घटना घडतात, चांगल्या घटना घडतात, तिथं जाऊन मी वेगळ्या पद्धतीने त्यांची वास्तव परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता कळंब तालुक्यातल्या माळकरंजा गावात आहे आणि इथं एका 33 वर्षाच्या तरुणानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. त्यांचं घर आहे. तानाजी शहाजी मोरे असं त्या मयत झालेला तरुण आहे, शेतकरी, त्यांचं घर आहे आणि त्यांचा परिवार आहे. आता आज सकाळी घटना उघड झाली. 3 दिवसापूर्वी ती घरातून निघून गेले होते आणि आज त्यांच्या स्वतःच्या शेतामध्येच त्यांची बॉडी जी आहे ते वर पाण्यावर तरंगलेली त्यांच्या विहिरीमध्ये आढळलेली आहे. हे त्यांचं घर आहे. आता घरामध्ये आतमध्ये नंतर जाणार आहे मी, मात्र खरी कंडिशन काय झाली होती, त्याची काय परिस्थिती आहे आणि काय कारण आहे, ते नेमकं काय घडलं. त्यांची पत्नी इथं खाली बसलेली आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. प्रकरण काय आहे हे सगळं समजून घेण्यासाठी आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. वेगळ्या स्टोऱ्या, वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट करण्याचं चॅनल म्हणून सध्या आमची ओळख आहे. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मयत झालेल्या शेतकऱ्याच्या घरी मी पोहोचलो. आता माळकरांचा गाव आहे आणि हे त्यांच्या पत्नी आहेत. आपण त्यांच्याशी थेट बघूया नेमकं काय झालं होतं प्रकरण. काय नाव आहे तुमचं?
तानाजी शीतल मोरे.
तुमचं नाव?
शीतल तानाजी मोरे.
काय झालं होतं घरी नेमकं?
कुठलं काय व्हायला त्याला, ते 2-4 दिवस एवढ्यानेच करत होतं. पेरणी तोंडावर आली मग ते टेन्शन मध्येच होते ती. पेरलेलं नाही काय नाही, बारकी लेकरं घेऊन मी रोज मजुरी करून खाते. कसंच ऐका म्हणजे बाहेर असे ते टेन्शन मध्येच होते 2-4 दिवसामध्ये. त्या काय टेन्शन आले म्हणजे मला पेरणी तोंडावर आलेली आहे, काय करावं काय नाही म्हणते, काहीच कळत बी नव्हतं त्यांना.
काय म्हणायचं तुम्हाला ते?
मग त्यांनी टेन्शन मध्ये काय केलं ते आम्हाला बी माहित नव्हतं.
कधी कोण्या दिवशी गेले घरातून?
सोमवारी गेलेले 4:30 वाजता. ते वल्लासोबतच गेले होते. ते मला महागारी आता म्हणून ती वल्लाच हात निसटून सुद्धा पळून गेले ते, त्यांना सापडलेच नाही तर त्या महागारी गेलेपर्यंत.
म्हणजे पकडलं होतं का त्यांना?
नाही पकडलं नाही, त्यांच्या त्यांच्या टेन्शन मध्येच होते ती, कळतच नव्हते त्यांना काय करावं काय नाही ते.
किती दिवसापासून म्हणत होते तुम्हाला ते तसं?
ह्या 2-4 दिवसात तसे म्हणत होते.
काय म्हणायचे ते?
ते काय टेन्शन आले म्हणत होते मला, पेरणी तोंडावर आली, काय करावं काय नाही म्हणून काहीच कळत नव्हतं त्यांना, त्यांच्या त्यांच्या टेन्शन मध्येच होते ते, माणसाला नीट बोलत बी नव्हते.
कर्ज वगैरे काय आहे का तुमचं?
नाही काय कर्ज, कर्ज हाय, कर्ज हाय.
कुणाचं आहे?
काय असं मला बी माहित नाही, त्यांच्या त्यालाच माहिती आहे, पण हाय कर्ज मला म्हणत होते.
काय म्हणत होते म्हणजे?
कर्ज हाय मला, देणं पाणी झालंय, मला लोकांचं देणं द्यायचंय, मी कशाच्या टेन्शन मध्ये हाय, काय करू काय नाही, म्हणजे टेन्शन मध्येच होते ती.
किती लेकर आहेत तुम्हाला?
ती काही 2 लेकरच इथं.
मुलगा कितीला आहे?
मुलगा 6वीला जाते आता, मुलगी बालवाडीला पहिलीला जाते.
तुमचं माहेर कुठलं आहे?
तडोळा.
कधी कळाली घटना तुम्हाला?
सकाळी वडिलांनी बघितलं त्यांच्या, तर ते सकाळी पाण्यावर वरी आलेली दिसली होती त्यांना.
तुमची काय तक्रार वगैरे आहे का? काय कोणा संशय वगैरे काय कुठं?
नाही कुठं काय. नाही, ते देण्या पाण्या पाहिजे त्यांनी ते कसं केलं काय की असं वाटतंय मला तर टेन्शन मध्ये.
आता लहान लेकर आहेत दोन.
लहान लेकर आहेत, मी मजुरी करून खाते, रोज कामाला जाऊ तेव्हाच खायला आहे. ते टेन्शन मध्येच होते ह्या 2-4 दिवसात, काय करावं तेच कळत नव्हतं.
बघा इथं पत्नीची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. हे छोटे लेकर आहेत त्यांचे, कुठे गेले? हे बघा, हे दोन आहेत लेकर, हे दोन हे छोटे, हा मुलगा आहे, इथे एक मुलगी आहे, त्यांचे वडील आहेत, आजोबा आहेत. तुम्ही जी मयत झाली ते तुमचे कोण आहेत?
पोरगा.
बरोबर. तुमचं काय नाव आहे?
शहाजी मोरे.
बरं. काय झालं होतं बरं का घरातून तुमचा मुलगा कधी गेला होता?
सोमवारी.
काय म्हणत होते तुम्हाला ते?
काय ते टेन्शनमध्येच होतो ना, इकडं तिकडं इकडं तिकडं पळत होतो.
कशाचं टेन्शन होतं त्यांना?
काही काय शेत पेरायचं, कुळवायचं, कुठं काही असलंच.
तुम्हाला कधी बोलले ते?
सोमवारी.
काय म्हणले ते?
काय म्हणते ते, मी आणला ते वाटा बसतो की तिथून माघारी गेला पळून, पुन्हा गावसालाच नाही.
तुम्ही परत आणलं होतं त्यांना?
हां, माघारी गेला पुन्हा पळून.
काय म्हणलं होतं मी त्यांना?
चल म्हणलं गावाकडं, नाही मला मला यायचं गावाकडं, गेला माघारी पळून.
किती वाजता?
6:30 वाजता.
रात्री?
सकाळी.
सकाळी 6:30 वाजता.
हां.
कुठून कुठून आणलं, कुठं कुठं भेटले तुम्हाला ते?
ते रानातून तिथं आमच्या वड्याला आहे, ते वडा आहे तिथून माघारी गेलं.
मग तुम्ही काय केलं पुन्हा?
काही नाही, मग मी घरी आलो, दूध ठेवलं, पुन्हा गेलो तर काय कुठं ते पत्ताच नाही.
आज कळालं तुम्हाला?
हां, आज 2-3 दिवस झाले सारखाच हिरीवर जातोय. सकाळी दूध घेऊन यायलो तर बघितलं, दिसलं वरी. मग सकाळी पुन्हा.
काय नाव होतं त्यांचं?
तानाजी मोरे.
बघा त्यांचे वडील आहेत, वडील सुद्धा त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. छोटी मुलगी आहे, बघूया बोलती का काय. पप्पा बोलले तुला? काय म्हणत होते?
पप्पाला कधी बघितलंस तू? कधी कधी बोलली पप्पाला तू? हं?
बोल की, बोल बाय, बोल.
काय बोलली पप्पाला तू? कधी भेटली का?
बोल की.
तू भेटलं होता? काय म्हण पप्पाची तुझे कधी बोलणं झालं होतं?
नाही.
नाही झालं. काय म्हणत होते घरी ते?
मी गावाला होतो.
कुठं?
तडवळ्याला.
शाळेला तिकडे आहे का तू?
नाहीच.
बरं, जाताना तुला पप्पा काय बोलले इकडं?
काहीच नाही.
काहीच नाही. तू कितीला शाळेला?
सहावी.
तुला कपडे हे ते देत होते का ते घेऊन?
नाही.
नाही देत. मग कुठून आणत होता तो?
हं?
कपडे वगैरे कुठून घेत होते?
आई घेत होती.
आई काय करते आई?
मजुरी.
मजुरी काम. कुठं जाते ते आई शेताला कामाला?
हं?
कोणाच्या शेताला जाते माहिती आहे काय?
लोकांच्या.
लोकांच्या. वह्या पुस्तकं ते कुठून घेत होतो? घेत होते?
दुकानातून.
कोण देत होतं घेऊन तुला?
आई.
आई देत होती का? पप्पाचं तुझं बोलणं कधी झालं होतं का? किती किती दिवस झालं?
हं?
किती दिवस झालं तुला त्यांचं ते बोलणं झालं असं? तू कधी बोलला त्यांना?
जत्राच.
जत्रात. काय म्हणला? काहीतरी बोलला असेल काय?
बोलली काही.
पैसे दिले का तुला त्यांनी?
मी तिकडे जत्रा.
नव्हते.
नव्हते. तू मागितले होते का त्यांना?
हं.
नाही दिले. बघा, हे छोटे मुलं आहेत. आता इकडे गावातले लोक आहेत इकडं, बघू आपण त्यांचं नेमकं कशी परिस्थिती आहे, यांच्या कुटुंबाची परिस्थिती कशी आहे. बरं, काय नाव तुमचं?
माझं नाव तानाजी सारंग, तंटामुक्ती अध्यक्ष माळकरांजा.
बरं.
त्यांची परिस्थिती एकदम नाजूक आहे.
अलीकडे इकडे.
एकदम नाजूक म्हणजे साधं राशन भरायचं म्हणलं तर त्यांच्याकडं ॲक्च्युली पैसे नसतात आठवड्याला. तर अशा परिस्थितीतून समजा आता पेरणीचे दिवस आहेत, तर पेरणी कशी करायची हा प्रश्न त्यांच्या पुढं गंभीर होता. आणि मला सोमवारी काही नाही पण शनिवारी कालच्या भेटला होता पाठीवर. मला काहीतरी पैसे मागत होता. पैसे काय घडतील का तुझ्याकडे? म्हणलं थांब जरा 2-3 दिवस, माझी अडचण आहे, म्हणलं तुला देतो. म्हणलं काय अडचण आहे? मला पेरणी करायची आणि काहीतरी खाजगी बी काहीतरी कोणाच तरी देणं पाणी होतं त्याला. काय नाव नाही सांगितलं आपल्याला त्यानं. म्हणलं किती आहे? तर हा म्हणला की 60-70 हजार रुपये. 60-70 हजार रुपये समजा का साध्या व्यक्तीला, मजुरी करून खाणाऱ्या व्यक्तीला 60-70 हजार रुपये भरपूर आहेत. कारण त्याच्या डोक्यावर रोज 5 ते 6-7 लाख रुपये असल्यासारखं वाटत होतं त्याला. आणि पेरणी <clears throat> चं मुळात म्हणजे टेन्शन आधी होतं त्याला. त्याच्या टेन्शनमध्ये ती भरपूर लोकांना भेटला. काय तर लोकांनी काय समजा कुणी सांगितलं असेल देतो, कुणी म्हणलं असेल नाही देतो, अगर काय जे घडलं असेल त्या जीवाला माहिती. पण ह्या अशा नैराश्यातून त्यानं काल तरी सोमवारी त्यानं घर सोडलं. त्याला वाटतं वडील भेटले होते, अरे तो कुठं चालला तर शेतात चालू आहे, टेन्शनमध्ये आहे. मग त्याला वडिलाला जरा कळून आलं की पोरगा आपला टेन्शनमध्ये आहे, काहीतरी काहीतरी करेल, चल बाबा घरला. तर त्यानं आपलं नाही येतो मला मी शेतातून. म्हणजे शेतात त्यानं गेला ती गायबच. समजा 2-4 दिवस पाहुणे रावळे बघितले सगळे डोकीत कुठं कुठं दुकानावर कुठं बसत होता काय. समजा त्याला काय कुठलं व्यसन नव्हतं, साधी सुपारी सुद्धा खात नव्हता ती.
समजा दारू तर विषय सोडा. अशा नैराश्यातून समजा शेतीला एकतर हमी भाव नाही, कुठला गोष्ट नाही. समजा शेत क्षेत्र कमी असल्यामुळे उत्पन्न भरपूर नाही, पाऊस काळ नाही. दुसरी गोष्ट पुन्हा त्याला अजून स्वतःचं पाणी नाही. 2-2.5 एकर जमिनीत काय निघणार आहे? समजा शासनानं जर समजा त्या गोष्टीला सोयाबीनला भाव चांगल्या प्रकारे दिला तर शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. आमच्यासारखे असं समजा
त्याला मदत व्हायला पाहिजे त्या शेतकरी कुटुंबाला.
त्याला 100% मदत शासनानं करावी लागते.
तुमचं फोन नंबर आणि नाव सांगा.
माझं <clears throat> नाव तानाजी सारंग, मी तंटामुक्ती अध्यक्ष माळकरंजा गावचा आहे आणि माझा नंबर 9579937997.
अच्छा, मी तुम्हाला ह्यांचा नंबर देणार आहे स्टोरीमध्ये, तुम्ही यांना संपर्क करू शकता थेट. इथं आणखीन पण काय नागरिक आहेत. काय तुमचं काय नाव?
राजकुमार प्रल्हाद तुपसुंदरे, राहणार माळकरंजा.
काय कशी परिस्थिती आहे यांची घरातली आता?
एकदम अत्यंत गरिबीची परिस्थिती आहे. फक्त मी आज तुमच्या मीडियासमोर देण्याच्या अगोदर एकच सांगतो की ह्या कुटुंबाला आज प्रथम एक यांना हातभार म्हणून पहिल्यांदा शासनाने यांना पूर्णपणे मदत केली पाहिजे आणि जे गावातले गाव पुढारी किंवा सामाजिक कार्यकर्ते यांनी पण ह्या कुटुंबाला पहिला हातभार लावला पाहिजे, हे एक माझे होते. आणि त्याच्या आज कुटुंबाला ह्यांना जे यांचं जे पुढचं भाविष्य येणार आहे, त्यांचे लहान मुलं आहेत, त्यांना समाजानं आणि शासनानं आर्थिक मदत दिली पाहिजे असं मला वाटतं. तरच यांचं काही हातभार लागेल. आणि इथून पुढे शासनानं जे आत्महत्या ज्या होतात त्याच्यावर शासनानं लक्ष दिलं पाहिजे की बाबा साधं त्याला पेरणीसाठी जर आत्महत्या करायला लागला तर शेतकरी जगल कसा? त्यांना हमीभाव मिळत नाही, शेतकरीचे कर्ज माफ होत नाहीत. जर अशी एखाद्या सामान्य तरुण वर्ग आमच्या गावातला जात असेल तर हे शासनाचं व आमच्या गावाचं दुर्दैव आहे. तरी ह्याच्यावर शासनानं आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते, पुढारी व शासनाने ह्याच्यावर विचार केला पाहिजे व त्याला आर्थिक मदत कशी मिळेल आणि त्याचं कुटुंब इथून पुढे कसं काय चांगल्या पद्धतीनं वाहील, त्याच्या घरचा कसं कर्जा बोज येणार नाही किंवा दुसरं काय त्याला संकट येणार नाही, यासाठी शासनानं पूर्णतः मदत केली पाहिजे असं मला वाटतं.
अच्छा, तुम्हाला कधी भेट झाली होती का तानाजीची?
तो भेटतो चांगला एक कामगार म्हणून कामं करतो वगैरे, तो चांगला मुलगा आहे आणि चांगला होता तो, सगळं व्यवस्थित होता गावामध्ये, म्हणजे कोणाचे वैरदावे भांडण वगैरे काय प्रकार नव्हता तो आणि सगळं शांततेने वागवून कामं करत होता. एकदम कष्टाळू मुलगा होता तो.
बघा, तानाजी मोरे, वय जवळपास त्यांचं 33 वर्ष असेल वय. हे त्यांचं घर आहे, त्यांची पत्नी आहे, नातेवाईक आलेले आहेत. तिकडं त्यांचं प्रेत जे आहे ते आता पोस्टमार्टमसाठी दुसऱ्या इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेऊन गेलेले आहेत. आपण आता मंगरुळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात गेलेले आहेत. पण घर कसं आहे, आतमध्ये घरावर नजर टाकू त्यांच्या, नेमकं खरंच परिस्थिती कशी आहे घरातली बघूया आपण आता. खरं काय आणि आत्महत्या तर झाली त्यांची, टोकाचा निर्णय घेतला, असे निर्णय कोणी घ्यायला नाही पाहिजे. कारण त्याच्या पाठीमागे जी लोकं राहतात ना, लहान मुलं, त्यांचं कुटुंब, वाईट परिस्थिती येते त्यांच्यावर, वाईट वेळ येते. कारण हा निर्णय घेणं चुकीचे आहे. तुम्ही कधी असला निर्णय घेऊ नका. पण घरात एक नजर टाकू त्यांच्या. हे घर आहे आतमध्ये त्यांचं, सिंगलच आहे असं, पण 6 पत्र्याचं घर आहे, 6-7 पत्र्याचं असेल. आणि इथं संपूर्ण संसार आहे घरातला त्यांचा. इथं दुर्डी आहे ठेवलेली, इथं आपण रिकामीच आहे. दाखवा कॅमेरा, जवळ जवळ घ्या कॅमेरा, बघा वर ठेवलेली आहे. हे त्यांचं इथं खाली साहित्य आहे घरी ठेवलेलं. इथं खाली बघा, हे बघा, हे पातेलं आहे, भाजीचं पातेलं, भाजी केलेली दिसते. किती भाजी आहे बघा मध्ये. हे बघा, ते त्यांचं कुटुंब आहे. इथं भाकर ठेवलेली, इतकीच भाकर आहे त्यांच्या घरात. बघा वास्तव परिस्थिती जी आहे ना ते दाखवतोय मी. माळकरंजा गाव आहे कळंब तालुक्यातलं, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं. आणि एका तरुण शेतकऱ्यानं टोकाचा निर्णय घेतला. काय बघायचं ह्याच्यात बघा, ह्याच्यात हे बघा, जे त्यांच्या घरातली परिस्थिती कशी आहे सध्याची परिस्थिती त्यांची दाखवतोय. हे बघा इथं डब्बे, हे सगळं साहित्य आहे पडलेलं घरामध्ये, हे सामान आहे इकडं. जशी आहे ना तशीच परिस्थिती दाखवतो मी तुम्हाला. नेमकं घरामध्ये यांच्या ज्या शेतकऱ्यांना आत्महत्या केलेली आहे, तानाजी मोरे त्यांचं नाव आहे, आणि त्या शेतकऱ्यांना 3 दिवसापूर्वी घरातून निघून गेला, कर्जबाजारी झाला होता. वडील त्यांचे म्हणाले, पत्नी म्हणाले, नेमकं काय घडलं यांच्या या परिस्थितीमध्ये? अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला हा तरुण शेतकरी 3 दिवसापूर्वी घरातून निघून गेला. देणं होतं, कर्ज होतं, पेरणी आलेली आहे सध्या, आणि पेरणीच्या दिवसामध्ये पैसे नसल्यामुळं घरातून 3 दिवसापूर्वी निघून गेला. धरण्यात पकडण्याचा प्रयत्न केला, वयोवृद्ध वडील होते त्यांचे, मात्र त्यांना झटका देऊन हातात निघून गेला तरुणांनी स्वतःचं जीवन संपवलं. मात्र त्यांच्या घरच्या मागची परिस्थिती जी आहे, आता त्यांची पत्नी आहे, त्यांना एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, वयस्कर वडील आहेत, कसं घर चालणार हे मोठं त्या संकट कुटुंबावर आलेलं आहे. मात्र आम्ही असं आवाहन करतो की तुम्ही असे टोकाचे निर्णय शेतकऱ्यांनी कोणी घेऊ नये, जेणेकरून मागं राहणाऱ्या लोकांचे हाल होतील आणि स्वतःचं जीवनसुद्धा संपल. पण दुसरी प्रकरणाची बाजू अशी आहे की तुम्ही हा विषय बघितल्यानंतर मी तुम्हाला याच्यावर तंटामुक्तीच्या अध्यक्षाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना थेट संपर्क करू शकता किंवा इथं घरी येऊन त्यांच्या भेट देऊ शकता. त्यांना मदत करणं सध्या गरजेचं आहे, कारण अशा कुटुंबाला मदत करणं हे महत्त्वाचं असेल. इतर वायपट ठिकाणी जे पैसा खर्च होणार आहे तो पैसा जर इकडे खर्च केला दानशूर व्यक्तींनी, सामाजिक संस्थांनी, तर नक्कीच अशा कुटुंबाला आधार मिळू शकतो. कळंब तालुक्यातल्या माळकरंजा येथील तानाजी मोरे हा जो शेतकरी आहे, या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यानंतर मी तुम्हाला त्यांच्या घरची परिस्थिती आणि जिथं राहतात ते त्या ठिकाणचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर माझा दुसऱ्या बातमीमध्ये नंबर दिलेला आहे. TODAY SAMACHAR Osmanabad असं यूट्यूबला सर्च करा, त्याच्यामध्ये माझा नंबर आहे. मी माझा नंबर या बातमीत देणार नाही, कारण यांना मदत करायची असेल तर तुम्ही मी जो नंबर दिलेला आहे तंटामुक्तीच्या अध्यक्षाचा त्यांनाच तुम्ही फोन करा आणि थेट संपर्क करू शकता. मदत कुठल्याही स्वरूपाची असो तुम्ही त्यांना थेट करू शकता. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
बस बस. ओके. हां, बोला. चालतं, तुमच्या काय प्रॉब्लेम नाही. Hello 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 hello.